नमस्कार मराठी मंडळी, आम्ही मोदींचे शत्रू नाही ना असणार, आमचा शत्रू हा. ठाकरेंनी कुणाचं घेतलंय नाव? तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सत्तांतरानंतर पहिल्यांदाच उबाठा गटाचे प्रमुख uddhav Thackeray Sindhudurg दौऱ्यावर गेले होते. त्यांची पहिली सभा ही मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात झाली. मात्र uddhav Thackeray यांनी फडणवीस आणि शिंदे या दोन्ही नेत्यांवर आक्रमक भूमिका घेतल्यास जिल्ह्यातील सभा उधळून टाकण्यात येईल असा इशारा shivsena आणि भाजपकडून देण्यात आला होता. त्यामुळे ठाकरे काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. यावेळी uddhav Thackeray म्हणाले की ही जनसंवाद यात्रा नाही तर कुटुंब संवाद आहे. मनात राम आणि हाताला काम असं आपलं आहे. आम्ही कधीही पंतप्रधान नरेंद्र मोदींचे शत्रू नव्हतो ना असणार. आमचा शत्रू भाजप आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी कुठल्याही नेत्यावर टीका करणं टाळलं. लोकसभा मतदारसंघ नाही तर कोकण माझं आहे. आज आलो पुन्हा विजयाची सभा घ्यायला येईल असंही यावेळी uddhav Thackeray म्हणालेत. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.